तेजस्वी व्यक्तिमत्वापैकी एक असलेले शीख धर्माचे नववे धर्मगुरू गुरु तेग बहादूर आहेत. चोवीस नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण bharat देश हा त्यांच्या बलिदानाची, त्यांच्या मूल्यांची आणि त्यांच्या अद्वितीय मानवतावादी विचारांची स्मृती जागवतो. हा दिवस केवळ एका धार्मिक गुरुच्या हौतात्म्याचा दिवस नाही, तर मानवी हक्क, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक न्याय आणि आत्मगौरवासाठी प्राणार्पण करणाऱ्या महापुरुषाचा वैश्विक स्मरण दिन आहे. गुरु तेग बहादूर यांनी समतेवर आधारित समाज बांधण्यासाठी श्रद्धेची भक्ती, क्षमेचे दर्शन आणि न्यायाची भावना जोपासली. त्यांच्या शिकवणींमध्ये भीतीवर मात हे केंद्रस्थानी होतं. श्री गुरु तेग बहादूर यांचा तीनशे पन्नासव्या शहीद दिवस निमित्ताने AMRAVATI येथील बुटी प्लॉट स्थित गुरुद्वारा श्री गुरुसिंग सभाच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने राजकमल चौक येथे श्लोक महला नौवा का पाठ पठण एवं नाम सिमरन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. निसर्गाच्या खुल्या वातावरणात आयोजित या कार्यक्रमात श्री गुरुसाहेब यांचं जीवनदर्शन व जीवनकार्याची महती सरळ, साध्या, सोप्या शब्दात सांगितली जात असताना सर्व उपस्थित शीख, पंजाबी, सिंधी, सिकलीगर समाजाचे ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, युवक युवती तल्लीन झाले असल्याचं दृश्य यावेळी दिसून आलं. धार्मिक स्वातंत्र्य आणि मानवाधिकारांचं संरक्षण, करुणा, त्याग आणि साहसाचं प्रतीक नववे पातशाह श्री गुरु तेग बहादूरजी आजही संपूर्ण मानवतेसाठी दीपस्तंभ आहेत. यावेळी आबालवृद्धांनी महला नौवा का पठन एवं नाम सिमरनमध्ये सहभाग नोंदविला होता. या महान विभूतीला विनम्र अभिवादन करण्यासाठी गुरुद्वारा श्री गुरुसिंग सभा AMRAVATIचे अध्यक्ष अमरजोत सिंग जग्गी, सचिव डॉक्टर निक्कू खालसा, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र सिंग उर्फ बिट्टू सेठ सलुजा, कोषाध्यक्ष रतनदीप सिंग बग्गा, महासचिव राजेंद्र सिंग उर्फ कालू सेठ सलुजा, दिलीप सिंग बग्गा, गुरविंदर सिंग बेदी, माजी महापौर रीना नंदा, गुरविंदर सिंग उर्फ लाठी सेठ नंदा आदीसहित AMRAVATI येथील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर तसेच आमंत्रित सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.